हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका तुझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि चला आता आपल्याला बनवायचं आहे आमरस. तर ह्यांनी आणले होते आंबे आणि आंब्याची त्यांनी डायरेक्ट एक पेटीच मागवली होती, कारण सेजू दोन दिवसापूर्वी म्हणत होते मम पप्पा आंबे आणा आंबे आणा, त्यासाठी त्यांनी आंबे आणले होते आणि त्याचा मला बनवायचा होता आमरस. तर मी ते एकदम बाहेरचा जास्त आवाज येत होता त्याच्यामुळे मी ते सांगत होते. आणि इथं कसं फ्लॅटमध्ये खूप जास्त आवाज येत होता, काय माहिती शेजारी काम वगैरे चालू होतं त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर देत आहे आणि असे चालूच असतात आवाज. ड्रिल मशीन वगैरे चालू होतं आणि काहीतरी ठोकाठोकी चालू होती, तर त्याच्यामुळे तो आवाज चालू होता आधीमध्ये. आणि नंतर तरी व्हॉइस ओव्हर देत होते तरी पण येत होता जास्त, पण थोडासा कमी झाला होता. तर चला मग आता नाही का बनवूयात आपण आमरस. त्यासाठी पहिल्यांदा आंबे काढून घेऊयात. तर त्याच्या आधी आम्ही काय केलेलं, से आंबे ह्यांनी खोलून दिले आम्हाला. त्याच्या आधी सेजूने सुरू केलं होतं आंबे काढून खायला. हळूहळू कोपऱ्यातून एका बुळ पाडले त्याला आणि काढून खाल्लं होते तिने दोन तीन आंबे. तर म्हटलं चला पाहिले त्यातले पिकलेले पिकलेले मी वर काढून ठेवले होते. आणि आता मी त्याचा आमरस बनवणार आहे. जेवढे मला पाहिजेत तेवढे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि चला मग त्यातले काढलेले तर खूप छान पिकले होते. थोडीशी मला असं आंबट वाटत होते कारण त्याला टाईम होता, आणखी ते दोन तीन दिवसांनी व्यवस्थित पिकले असते. पण नाही जम दम नाही जीवाला आणि शिळं पाणी देवाला अशातली गत आमच्या शेजूची. आणि तेच चाललं होतं, लगेच बनव मम्मा आमरस आमरस. तिने कट करून ऑलरेडी दोन चार खाल्ले होते, मी पण तिला दिले होते कट करून. तिला कट करता येत नाही, तिने चोखून खात होती, पण तो खूप आंबट होते. तर आता जेवढे मी पिवळे झालेत ना तेवढे तर त्यातले काढलेत, बाकीचे खूप सारे हिरवे आहेत. तर ते आधी मी धुवून काढते, कारण खरं तर म्हणजे हे पावडरीने सुकवलेले असणार आहेत शंभर टक्के. तर स त्यासाठी मी धुत होते. तर मी दोन्ही हाताने धुणार आहे, नंतर कॅमेरा पकडलेला आहे त्याच्यामुळे एका हाताने धुतलेलं आहे. तर इथं माझं दूध पण गरम करायचं होतं, मला आईस्क्रीम बनवायची होती, तर दोन्ही काम मी स सोबतच करत होते. तर त्यासाठी पण मी वेगळे आंबे काढून घेतलेत, पाहू शकताय. आणि त्यांच्यासाठी पण आमरस नंतर माझ्या लक्षात आलं की हे पण बनवायचे, पण चालूच होतं दोन्ही पण आपलं. म्हटलं करूयात चांगलं. इथं आमरस जर बनवलं होतं त्यातलाच मी एक वाटी आमरस आणि कस्टर्ड पावडर ह्याचं आता मिक्स मिश्रण करायचं आपल्याला. आणि ह्याचे छान आईस्क्रीम बनते. मी खूप वेळा ट्राय केलेली आणि आता परत एकदा करत आहे. आणि चला इथं साखर पण टाकून घेते. साखर थोडी मी जास्त टाकते, कारण काय आहे ना, आंबे थोडे आंबट आहेत, कारण त्याला श पकण्यासाठी अजून दोन ते तीन दिवस टाईम होता, पण ते त्याच्या आधीच आम्ही काढलेले आहेत. तर चला हे झालेलं आहे, गार झाल्यावरती आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचे. तर आज मस्त आमरस चपाती आणि बटाट्याची भाजी मी बनवली होती. गावी जायचं त्याच्यामुळं घरात आमचं सगळं सं म्हणजे जवळपास भाजीपाला सगळा संपलेला आहे आणि मी आणून नाही ठेवला, कारण आता जायचंच आहे. जे आहे तेच मी भाजी वगैरे बनवत आहे. इथं श्रीचं चाललं होतं, टी व्ही लावून दिली होती, तो मस्त पाहत होता. आज खूप मूडला आला होता, ते बिलकुलच म्हणजे मला परेशान करत नव्हतं. म्हणजे त्याच्या मनावर असतं कधी करायचं म्हणजे कंटिन्यू परेशान करायचं आणि नाही ती वेळेस बिलकुलच नाही. मस्त खेळत होता, फक्त जाहिरात लागली की माझ्याकडे यायचा, स्किप करून दिले की पुन्हा खेळायचा. असंच करत करत माझं इकडं आईस्क्रीम वगैरे सगळं आता हे थंड झालं, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते आता मी जे आईस्क्रीम बनवायचं आहे त्याच्यामध्ये ठेवून ओतून घेणार आहे, मला जसं पाहिजे तेवढं. आणि बाकीचं मी एका वाटीमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर काय आहे ना, मी हे स्वच्छ खूप दिवस झाला आईस्क्रीम बनवली नव्हती, तर हे आधी पहिलं स्वच्छ धुवून घेतलेलं आणि त्याच्यानंतर हे जे मी दिल्लीला असताना घेतलेले आणि त्याचे भरपूर काही जे स्टिक आहेत ना ते हरवलेले आहेत त्याचे, तर जेवढे आहेत तेवढे मी लावून घेणार आहे इथं आणि उरलेला मी ह्या वाटीत काढून घेतलेला आहे. तर हे बघा, हे जे वरचं आहे तर ह्याच्यात थोडं जास्त झाल्यामुळे ते बाहेर आलेलं आणि चला इथं थोडं कमी टाकलेलं मी. आणि चला आता सगळं लावून घेऊया ते केक करून आपण. तर खूप छान बनते ह्याची आईस्क्रीम. मी तुम्हाला म्हणजे याचा व्हिडिओ वगैरे दाखवेल कंप्लीट पूर्ण झाल्यावरती. पण माझ्या मागं खूप जास्त काम आहेत, कारण काय आहे ना, मी इकडे तिकडे गेले की सेजू आणि सई कधी येणार आणि कधी काय माहिती खाऊन टाकतात त्या दोघीजणी. आणि असंच काहीसं आज माझ्यासोबत झालेलं आहे. हा व्हिडिओ तर मी खूप बनवायला घेतला आणि बनले पण एकदम छान. मी बाहेर गेले, ह्या दोघीजणी आल्या आणि त्यांनी मस्त फ्रीजमधली काढली आईस्क्रीम आणि त्यांनी दोघींनी खोलून खायला सुरू केली होती. तर काही नाही, मस्त तर बनलीच असणार आहे, कारण त्याचं एक जी होती ना त्याचा मी फोटो काढून तुम्हाला दाखवते. तर आईस्क्रीम पण रेडी झाली होती, सगळं झालं, पण सेजूने खाल्ली होती. तर गावी जायचं आहे उद्या, त्याच्यामुळे मी आजच इथं तूप वगैरे बनवून घेणार आहे, कारण मी एक महिन्यानंतर येणार आहे, तोपर्यंत ते खराब होईल त्यासाठी. आणि कालच फ्रीज पण साफ केला होता, सगळं माझं जवळपास काम आवरलेलं आहे कालचं आणि सगळं झालेलं आहे. लास्ट तुम्हाला व्हिडिओ पण शेअर करते. तर इथं पाहू शकता जे तूप बनलेलं होतं त्याच्या जे खालचं राहिलेलं असतं ना त्यामध्ये मी थोडी साखर टाकली, त्याची मिठाई तयार केली. खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कढई पाहू नका, कढई लोखंडाची आहे त्याच्यामुळे ती काळी होतीच, त्याच्यामुळे ह्याच्यात कढईमध्ये मी सगळं तळण वगैरे ह्याच्यातच करत असते. तर तुम्ही सा हा जो माझा तुपाचा डब्बा आहे त्यातमध्ये मी सगळं तूप काढून घेणार आहे आत्ता.
आणि गाळून घेणार आहे शक्यतो, कारण गाळल्यानंतर त्याचं खालचं जे असतं ना ते येत नाही आणि ते खूप मस्त लागतं मिठाईवाणीच. ते पण आपण बनवलेलंच आहे, तसंच बनवायचं आहे आपल्याला. थोडं मागं पुढं हा व्हिडिओ झालेला आहे. आणि ते चला मग इथं मी तुळशीचे पानं टाकून घेतले होते. तुळशीचे पानं टाकले असं म्हणतात की तूप खराब होत नाही किंवा छान वास वगैरे येतो. तर इथं बघा खूप जास्त तूप झालं आहे, जवळजवळ तीन पावशेर माझं तूप रेडी झालं होतं. आणि आता मी गेल्यानंतर महिनाभर ह्यांना एकदम हे वापरू शकतात तूप पूर्ण. तर त्यांना म्हटलं की तुम्ही गेल्यानंतर तुम्ही हे वापरा. माझी फक्त आणि फक्त पंधरा दिवसाची ही मलाई आहे. गावाकडून आल्यापासून मी दोन वेळा तूप बनवलेलं आहे. मागच्या वेळेचा पण व्हिडिओ आपण पाहिलाच आहे आणि हा पण बाद मी पण दर पंधरा दिवसाला तूप बनवते. आणि पण ह्यावेळेस खूप जास्त बनलेलं, कारण दूध कसं जास्त क्वांटिटीमध्ये आणतो आम्ही, दोन लिटर रोजचं दूध लागतं आम्हाला, त्याच्यामुळं साई खूप सारी निघते आणि एखाद्या भाकरी एवढी साई माझी निघत असते. आणि ही मिठाई पण रेडी झाली, तूप पण रेडी झालं. चला मग आता श्रीचं तर आमचा ड्रामा चालूच असतो, दिवसभर खेळायचं असतं त्याला पण, टी व्ही बघत बघत त्याचं गाणे लागलेले असतात, त्याला डान्स पण करतो ते त्याच्याबरोबर. खरं लहान मुलांसोबत पूर्ण दिवस कुठं जातो कसा जातो कळत नाही. साधं कधी कधी बाहेर जायलासुद्धा टाईम भेटत नाही. आणि पण श्रीसाठी मला बाहेर पण जावं लागतं त्याला घेऊन, कधीतरी जात असतं. त्याला म्हणलं डान्स करतं, लगेच डान्स पण करायला लागलेला. कंटिन्यू असं पापणी न लवता तो कंटिन्यू तो व्हिडिओ पाहत असतो. एवढा बदमाश झाला. आणि त्याचा घोडा, त्याची गाडी असं मी एका कोपऱ्यात जर ठेवलं तर त्याला सगळं असं मैदानात लागतं. घोडा पण, त्याची गाडी पण, बाकीचे छोटे बॉल वगैरे सगळे काळोकाळू फेकून देतो. तर त्याला मी चारला होता आमरसचा, तर त्याच्या तोंडाला आमरस लागलेला आहे. बघितलं का, पहिल्यांदाच आमच्या पिल्लूनी ह्या वर्षी आमरस खाल्ला आहे, कारण मागच्या वेळेस खूप खूप बारीक होता तो आणि ह्या वेळेस आता खाण्यासारखा झालेला आहे. तर गावाकडचे तुम्ही व्हिडिओ बघा, गावाकडे गेल्यावर तर खूप जास्त आमरस, चपाती हे ते चालूच राहणार. आणि गावाकडे असे आपले झाडं वगैरे आहेत, घरचे आंबे आहेत, इथं विकत आणून खाण्यापेक्षा गावाकडे जाऊन मस्त मज्जा करूयात. आणि छान छान व्हिडिओ तुम्ही नक्की गावाकडचे पण पाहायला विसरू नका. कसा वाटला हा व्हिडिओ तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चला जायचं आहे उद्या सकाळी तयारी, तर संध्याकाळीच पाहू शकताय माझं किचन एकदम टकाटक करून ठेवले. आणि हे जे आहे ना मला लाडू बनवून ठेवलेत मी ह्यांच्यासाठी. माठातलं पाणी काढलं आहे आणि सगळं केलं आहे. आत्ता रात्रीच्या जवळपास वाजलेले आहेत साडे अकरा. तर ह्यांच्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते आणि मी गा पुण्याला गेल्यानंतर त्यांना शेंगदाण्याचे लाडू बनवून देणार आहे. तर चला मग कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.